नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. काल मी अपलोड केलेला होता जयपूर राजस्थानमधली जी शॉपिंग होती, जोधपूरमधली, जैसलमेरमधली, तर ती शेअर केली होती. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे की मला ट्रिपला किती खर्च आला, ट्रिपमधला माझा अनुभव, मी बुकिंग कसं केलं आणि बाकी सगळ्या गोष्टी ट्रिपमधल्या. सगळ्यात तर पहिले ट्रिप माझी छान गेली, अगदी मस्त, धावपळ कुठेही झाली नाही. खाणं पिणं असू देत, ब्रेकफास्ट असू देत, ह्या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओत पुढे शेअर तर करणारच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठेही थकवा जाणवलेला नाही आहे की कुठेतरी गेलो आणि कंटाळा आला किंवा कुठेही मी बसले नाही. कंटिन्युअसली आम्ही एक एक दीड दीड तास पण एक एक फोर्ट फिरत होतो, पण कुठेही पाय दुखले अशातला भाग नाही. आणि ट्रिपला जाण्याच्या आधी कोणती काळजी घ्यायची हेही मी सांगेन. जर तुम्ही 8-8 9-9 दिवसांची ट्रिप करत असाल, तिथे जास्त तुम्हाला फिरायचं असेल तर मला आलेले अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. <clears throat> तत्पूर्वी पूर्ण ट्रिपमध्ये माझे लुक तुम्ही बघितलात, ड्रेस अगदी व्यवस्थित घेतले होते मी. ड्रेसेसचा व्हिडिओ उद्या येईल, कुठून घेतलेत काय घेतलेत, कारण ते ड्रेस सगळे ड्राय क्लिनिंगला दिलेले आहेत, ते प्रत्येक ड्रेस मला तुम्हाला दाखवावे लागणार, म्हणून तो उद्या येईल व्हिडिओ. त्याबाबत माझे लुक बघितला होता तर अगदी परफेक्ट होते. कुठेही चेहरा फुटलाय किंवा ओंगाळलेला दिसलाय किंवा असा डल दिसतोय असं कुठेच झालेलं नाही आहे. का ते मी सांगते. थंडीचा दिवस, आता हा महिना जो आहे थंडीचा महिना आहे, तिकडे तर फार थंडी होती आणि त्यातल्या त्यात आपलं असं असतं की मेकअप तरी आपल्याला म्हणजे कोणाकोणाच्याकडे लग्नसुद्धा असतील, आता पूजा असतील, काही कार्यक्रम असतील, काही जण ट्रिपला जात असेल, म्हणजे डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे 3 महिने जे ते प्रत्येकजण लग्न सराई तरी असतेच, काही जणांचे फेस्टिवल पण असतात, काही जण ट्रिप प्लॅन करत असतात, काही जण वेगवेगळे कार्यक्रम प्लॅन करत असतात आणि त्यामध्ये आपण मुलींना तरी जास्त चांगलं दिसावं असं वाटत असतं. मी काय केलं ह्यावेळी, मेन म्हणजे पहिल्यांदा तर क्युअर स्किनशी मी जाताना म्हणजे ते डॉक्टर आहेत त्यांच्याशी कन्सल्ट करून गेलेच होते की मला काय काय करायचं आहे. याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलेले की करेक्ट मॉइश्चरायझर यूज करणं गरजेचं आहे, कारण मॉइश्चराईज चेहरा आपण कितीही महागडे प्रोडक्ट चेहऱ्यावरती लावलं, मेकअप कितीही चांगल्या चांगल्या कंपनीचा केला तर जर तुमचं स्किन केअर चांगलं नसेल कोणताच मेकअप तुम्हाला चांगला लुक देऊ शकत नाही. त्यामुळे स्किन केअर चांगलं पाहिजे, राईट मॉइश्चरायझर यूज करणं गरजेचं आहे. मागच्या वेळच्या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याशी कन्सल्ट तर केलंच होतं आणि मी काय काय काळजी घेणं गरजेचं हे सांगितलं. पण प्रोडक्ट्स लावून सुद्धा एवढा उपयोग होत नाही कधी कधी, जर तुम्ही तुमच्या शरीरात आतून काही गोष्टी घेतल्या नाहीत तर. त्यांनी मला काही फळं सजेस्ट केली होती, जसं की पेरू असेल, थंडीच्या दिवसात जी फळं मिळतात आत्ताच्या या कालावधीमध्ये, तर त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आपल्याला खायला पाहिजेत. वॉटर इंटेक मी किती ठेवला पाहिजेत, थंडी असली तरी पण पाणी कमी करणं नाही, पाणीसुद्धा तेवढंच घेतलं पाहिजे. त्यासोबतच जेवणाचं काय काय आपण करायचं, दुसऱ्या प्रदेशात आपण जातोय तर जेवणाचं कसं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या ऑलरेडी मी सांगितल्या होत्या.
कारण काय होतं, जरासं हवामान बदललं, दुसऱ्या प्रदेशात गेलो की आपल्याला लगेच पिंपल्स येणं किंवा हे नाही गोष्टी येतात. आता त्यावेळी म्हणजे पिरियड सुरू होते, त्यामुळे एक दोन पिंपल्स हे होतेच त्यावेळी. पण बाकीचा आल्यानंतर सुद्धा मला कोणताही असा त्रास जाणवला की चेहरा ड्राय पडला. एवढी थंडी होती, एवढं थंडगार पाणी होतं, आम्हाला आंघोळीला गरम पाणी असायचं, पण तरीसुद्धा चेहरा असा ड्राय पडला नाही कुठे. त्यामुळेच कोणतंही तुम्ही जेव्हा गोष्ट चेहऱ्यावरती यूज करता, कोणतेही प्रोडक्ट यूज करता, तेव्हा तुम्हाला जर समजले नाहीत की कोणतं मॉइश्चरायझर यूज करायचं, एखादं म्हणून मॉइश्चरायझर घेता, खूप महागडं असतं, पण तुमच्या चेहऱ्याला ते सूट होते आणि चेहरा ड्राय पडतो. इव्हन तुम्ही मेकअप त्याच्यावरती अप्लाय केल्यानंतर सुद्धा पॅची आणि असं फ्लेक्स निघतात. त्याच्यासाठी तुमच्या चेहऱ्याला कोणतं मॉइश्चरायझर चांगलं सूट होतं हे एक चांगला डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्हाला सांगू शकतो. Cure Skin ॲपवरती मी कितीतरी वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही माझा फरक जो आहे चेहऱ्यामध्ये तो बघू शकता. तुम्ही तिथे जाऊन लॉग इन केलात, ॲप ओपन केलात, फ्री ऑफ कॉस्टमध्ये ॲप ओपन करू शकता, डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर डॉक्टरांशी चॅट फ्री ऑफ कॉस्टमध्ये करू शकता. तुम्हाला दररोजच्या टिप्स दिल्या जातात, तुम्हाला फॉलोअप घेतलं जातं, त्याच्यानंतर तुम्हाला अजून काही गोष्टी सजेस्ट देखील केल्या जातात, तुमचं डाएट कसं पाहिजे हे देखील सांगितलं जातं. सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये असतं. फक्त तुम्हाला किटचे जे पैसे आहेत ते तुम्हाला पे करावं लागतं 1499. जर तुम्ही माझा Coupon Code HOUSEQUEEN100 हा यूज केला तर तुम्हाला 100 रुपीचा डिस्काउंट मिळून जाईल. डिटेल्स मी तुम्हाला देईन. टायटलवरती क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन जाईल. कमेंट पिनमध्ये सुद्धा मी करून दिलेलं आहे, पिन कमेंट केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अजून खूप जणींनी ते वापरलेले सुद्धा, खूप जणींना चांगले अनुभव सुद्धा आलेले आहेत. ज्यांना ज्यांना आलेले आहे चांगले अनुभव की फरक दिसून आले, त्यांनी सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ज्यांना कुणाला थोडासा प्रॉब्लेम देखील होत असेल तर त्यांनीही सांगा, म्हणजे त्या गोष्टी मी तिकडे फॉरवर्ड करू शकते की काही जणांना असा अनुभव येत आहे. मला तरी चांगला अनुभव आला, त्यामुळेच मी तुम्हाला नेहमी सांगते. आणि ही गोष्ट मला ट्रिपमध्ये चांगली उपयोगाला पडली म्हणून मी तुम्हाला आता हे पहिल्यांदा सांगितलेलं आहे. ट्रिपचा खर्च किती आला? मी ट्रिप 2 महिन्यापूर्वी बुक केली होती. आता कसं होतं की सचिनने म्हटलं की ती ट्रिप तू केलेली नाहीस आणि मला जायचं होतं. मी त्यांना बोलतो की मला एखादी ट्रिप करून यायचं, खूप स्ट्रेस झाला आहे, खूप कंटाळा आला आहे वर्षभर असं तसं. मग त्यांनी बोलले होते की ठीक आहे. मग त्यांनी म्हटलं की मी तुला ट्रिप स्पॉन्सर करतो, तू जाऊन ये. ऑक्टोबरमध्ये मी विचार विचार करते की माझ्यासोबत कोणीतरी असावं. मग माझ्या चाइल्डहुड फ्रेंड्स ज्या आहेत तर त्यांना म्हटलं तर काही जणींचं आता मुलं लहान आहेत, काही जणी आता प्रेग्नेंट आहेत, तर त्याच्यामुळे मला डोक्यात नव्हतं आणि मला लक्षातच नाही की मी नीताला विचारू शकते. आणि नीताला सहज बोलल्यानंतर ती पण बोलली येस मैंने भी कोई प्लॅन अभी तक नहीं किया है, सो जाके आते. तर मग ऑक्टोबरमध्ये आम्ही जाऊन ट्रिप जी आहे ती बुक केली. ट्रिप बुक करताना कसं ऑलरेडी माझ्याकडे टूर मॅनेजरचे पहिल्या अगोदरच्या ऑफिस म्हणजे ट्रिपचे जे होते त्या दोघांचे नंबर होते. मग त्यांना मी सांगितले की मला ह्या ह्या डेटमध्ये ट्रिप करायची आहे, म्हणजे डिसेंबरच्या ह्या तारखेमध्ये 10 ते 20मध्ये, कारण नीताला पण ते बरं पडलं असतं, मला पण ते बरं पडलं असतं, कारण आरवचं गॅदरिंग वगैरे ह्या इयर एंडिंगला असतं आणि स्टार्टिंगला पण जमत नाही, सचिनचा वाढदिवस होता त्याच्यामुळे. मग त्यांनी त्या याच्यामध्ये असलेलं ट्रिप मला सांगितलं, लेडीज स्पेशल ज्या होत्या. मग त्यातली ट्रिप आम्ही सिलेक्ट केली. एक अयोध्येची होती, एक मारवार राजस्थानची होती. मग नीताला म्हटलं कुठे जायचं, मग तिला राजस्थान पाहिलं नव्हतं. मग मी मेवाड प्रदेश पाहिला होता, मारवार पाहिला नव्हता. मग ती बोलली की आपण मारवार करूयात. मग आम्ही भांडूपला ऑफिस आहे त्यांचं. इवन मेन ऑफिस जे आहे ते विद्याविहारला नीलकंठ कॉम्प्लेक्स म्हणजे आहे मोठं, म्हणजे स्टेशनच्या अगदीच साईडला दिसतं ट्रेनमधून जाताना, तर तिथे त्यांचं मेन ऑफिस आहे. मग आम्ही भांडूपला जाऊन तिथे जाऊन बुकिंग्स केल्या, सगळ्या सगळ्या माहिती त्यांनी कुठली कुठली काय काय आहे ते सगळं दिलं. त्यानंतर आम्हाला प्री डिपार्चर मीटिंग जे असतात त्या 3 मीटिंग होतात त्यांच्या, म्हणजे सांगतात की आपण कुठे चाललो, तिथलं वातावरण कसं असणार आहे, त्याच्यानंतर आपण काय काय कॅरी केलं पाहिजेत, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजेत, आपण कोण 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 असणार आहोत ते समजत नाही, पण सगळे लोक झूम मीटिंगमध्ये कळतातच बऱ्यापैकी. त्या तशा गोष्टी होतात. आणि त्याच्यानंतर प्रत्येक ट्रिप जशी जशी जवळ येईल तसे आपले जे इश्यू म्हणजे बाकी सगळ्या गोष्टीचे इश्यू होतात, जसं की हॉटेल्स कोणते कोणते असणार आहेत, आपण कुठे कुठे फिरणार आहोत हे तर अगोदर आपल्याला समजतं जेव्हा आपण ट्रिप बुक करतो. त्याच्यानंतर आपले तिकीट्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळवल्या जातात. <clears throat> ट्रिपचा खर्च जो होता म्हणजे स्टार्टिंग आम्हाला ट्रिपचे पैसे जे होते
54,600 रुपये.
GST आणि हे जे सगळे टॅक्सेस ते नसतात तर ते भरून. आता यामध्ये काय काय इन्क्लूड होतं, 3 स्टार हॉटेल, आम्ही ज्या ज्या हॉटेलमध्ये राहिलो तर सगळे 3 स्टार हॉटेल होते. हॉटेल अतिशय छान होते, म्हणजे अगदी स्वच्छ, कुठेही कुठल्याही गोष्टीची कमी नाही. हॉटेलमध्ये गरम पाणी, जेव्हा कुठल्याही हॉटेलमध्ये आम्ही गेलो तर गरम पाणी तिथे होतंच, पिण्याचं पाणी, त्याच्यानंतर तिथली ती स्वच्छता, तिथले ते ॲम्बियन्स अगदी परफेक्ट होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं. त्यामध्ये अजून इन्क्लूड होतं ह्या सगळ्या पैशामध्ये फक्त आणि फक्त तुम्ही स्वतः जर शॉपिंग करत असाल तेच पैसे तुम्हाला तिथं स्पेंड करावे लागतात. नंतर सकाळी उठल्यापासूनचा नाश्ता असतो, त्याच्यानंतर नाश्त्यानंतर जर आम्ही लाँग ट्रॅव्हलिंग करत असू किंवा कुठेही फिरायला जात असू तर आम्हाला परत एकदा चहा दिला जातो 10:30-11च्या दरम्यान. 1 ते 2च्या दरम्यान लंच असतं. परत 4 ते 5मध्ये चहा किंवा कॉफी, कुणाला जे हवं असेल, चहा असेल, कॉफी असेल, कमी शुगरची असेल, जास्त हवी असेल किंवा विदाऊट शुगरचं जे काय असेल ते तुमच्या सोयीनुसार. त्यानंतर संध्याकाळी 8:30 ते 10मध्ये डिनर. ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या. स्टार्टिंगला तुम्हाला एक स्नॅकचं मोठं पाकिटसुद्धा दिलं जातं, त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे पदार्थ असतात, म्हणजे तुम्हाला आठवड्याभरामध्ये त्या सहलीच्या दरम्यान तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ते खाऊ शकता, तशी त्याची गरजच भासत नाही. दररोज 1-1 लिटरची पाण्याची बॉटल ही दिलीच जाते पूर्ण दिवसभर, म्हणजे ती तेवढीही संपत नाही पूर्ण पाण्याची बॉटल, ते एक असतं. त्यानंतर कुठेही जर आपण फिरायला गेलो तर तिथला स्पेशल पदार्थ असेल तर तो सुद्धा खायला येतो. जसं आम्हाला कुल्फी मिळाली होती, त्याच्यानंतर कचोरी मिळाली होती, काही काही वेगवेगळे पदार्थ जे तिथले स्पेशल आहेत ते. त्यानंतर अजून एक गोष्ट की पूर्ण जेव्हा आपण ट्रिप सुरू करतो तेव्हा सकाळी वेकअप कॉल दिला जातो, तो कितीचा असू शकतो, म्हणजे रात्री आपण ट्रिपवरून किती वाजता येतो, म्हणजे दिवसभराच्या ट्रिपवरून किती वाजता येतो त्याच्यावरती डिपेंड असतं. आम्ही त्यांना सारखं चिडवायचो की आम्हाला 6चा द्या, 7चा द्या, लवकर नका देऊ, पण जास्तीत जास्त 7पर्यंत. त्यानंतर 1 तास आवरायला, 1 तास तुम्ही तुमचं जे ब्रेकफास्ट असेल त्याच्यानंतर तुम्ही जाताय. बाय the पूर्ण त्या दिवसभरामध्ये 6 ते 7च्या आतमध्ये तुम्ही हॉटेलवरती येता, म्हणजे कुठेही तुम्हाला हेक्टिक जाणवत नाही, आम्हाला तरी जाणवलेलंच नाही. आल्यानंतर मग परत चेंज करून डिनर करून मग तुम्ही किती वेळ तुम्ही गप्पा मारत बसा, नाहीतर तुम्ही झोपा. परत सकाळच्या टायमावरती वेकअप कॉल दिला जाणार. या एवढ्या प्रवासामध्ये कुठेही थकवा तर अजिबात जाणवलेला नाही. <clears throat> टूर मॅनेजर बेस्ट आहेत. म्हणजे मागच्या वेळेला सुद्धा अनुभव खूप चांगला होता. मागच्या वेळी बालाजी कांबळे आणि प्रशांत शिर्के म्हणून होते, तेही बेस्ट होते. ह्या वेळेला सुद्धा लेडीज स्पेशल प्रशांत शिर्के होते आणि क्रिश वेर्णेकर हे दोघे होते. कुठेही त्यांनी आम्हाला अनकम्फर्टेबल जाणवू दिलं नाही. आम्ही त्यांना एवढं सतवले पूर्ण ट्रिपमध्ये. काही काही जणी मध्येच बस थांबवायला लावायचा, <coughs> वॉशरूमचा रिझन असेल किंवा अजून काय असेल, मला तर एकदम मळमळल्यासारखं होत होतं, मध्येच त्यांनी गाडी थांबवली होती. तर ह्या सगळ्या गोष्टी खूप कोऑपरेशन खूप चांगलं असतं. पूर्ण ट्रिपमध्ये तुमची प्रचंड काळजी घेतली जाते, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, काहीही असू देत, अगदी काही असू देत. आम्ही खरंच खूप सतवले त्यांना, पण कुठेही त्यांनी असं चेहऱ्यावरती ते जाणवू दिलं नाही. तर हा खर्च, त्यानंतर हे ट्रिपचं नियोजन, त्याच्यानुसार तुम्हाला ट्रिपमध्ये अजून काही तुमचा उपवास असेल किंवा तुमचं काहीतरी डाएट असेल की तुम्हाला हे आहे, तर ते सुद्धा तिथे अवेलेबल करून दिलं जातं. जेवणामध्ये खूप व्हरायटी असतात, <clears throat> त्याच्यानंतर ब्रेकफास्टमध्ये सुद्धा खूप व्हरायटी असतात. म्हणजे अगदीच तुम्हाला, माझा उपवास होता, काही जणांचे उपवास होते, संकष्टी पण मध्ये आली होती, त्याच्यानुसार साबुदाण्याची खीर, साबुदाण्याची खिचडी किंवा अजून फळं असणार, ज्यूस असणार, ह्या सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल असतात. तर हे पूर्ण ट्रिपचा माझा अनुभव होता. शॉपिंगसाठी पण तुम्हाला एक दिवस चांगला दिला जातो, म्हणजे कुठे शॉपिंग तुम्ही करू शकता, कुठे चांगले तुम्हाला, जसं नई सडकमध्ये आम्ही केलं होतं, जोधपूरमध्ये अजून एक कॉम्प्लेक्स होतं तिथं केलं होतं, जैसलमेरमध्ये सुद्धा केलं होतं, जे स्टोनचे घेतले होते आणि तिथले त्या बेस्ट वस्तू मी घेऊन आले, जसं की ताईंसाठी, मम्मीसाठी प्युअर ब्लॉक प्रिंटेडची साडी, माझ्यासाठी बांधणी साडी, तन्वीसाठी शूज, मावशानी राजश्रीसाठी टॉप्स, राज नंदिनीसाठी सुद्धा टॉप, म्हणजे ज्यांना ज्यांना जे आवडते ते मी तिथून घेऊन आले होते. बाबांसाठी पण शॉल आणि सँडस्टोनचा तो ग्लास, तर या सगळ्या गोष्टी मी घेऊन आले होते. त्यात विनू मला म्हणत होते की भावासाठी काही नाही आणलीस का, सचिनसाठी पण मी घेवर घेऊन आले होते. तर घेवरचा फोटो मी इथे साईडला देते. आम्ही त्यांना खूप आवडलेला घेवर तो, म्हणजे खूपच छान होतं. तर ज्या त्या वस्तू जिथं जिथं घेताना तुम्हाला थोडा थोडा वेळ दिला जातो की हां इथून घ्या, इथून घ्या वगैरे. आणि पूर्ण ट्रिपमध्ये म्हटलं तर अजून एक गोष्ट वाखाणण्यासारखी होती की अतिशय चांगलं ऑर्गनाईज होतं सगळं. म्हणजे जे जे हॉटेल होते आम्ही एंट्री केल्यानंतर खूप छान, म्हणजे कुठेही असं असं वाटतं की काय हे हॉटेल आहे किंवा असं असं मला तरी कुठेच जाणवलेलं नाही. चांगले स्पेशियस रूम होते, रूममध्ये सगळं म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या सगळ्या गोष्टी होत्या. ज्या ज्या हॉटेलमध्ये आम्ही गेलो होतो तिथला तिथला स्टॉप अतिशय उत्तम होता, म्हणजे त्यांचा पाहुणचार करण्याची पद्धत. इवन आम्ही आता लास्ट मांडवामध्ये होतो तर तिथे तर प्रत्येक टेबलपाशी ते लोकं बघत असायचे की काय संपलंय की काय, काय कुठे द्यायचं आहे की काय, ह्या सगळ्या गोष्टी. आणि लगेजचं एक असतं की आपल्याला काय वाटतं की आपण जेव्हा जातो तेव्हा लगेज उचलून घेऊन जा बॅगमधून, तिथं हे करा ते, तर नाही, आम्ही पूर्ण प्रवासामध्ये फक्त इथून एअरपोर्टवरती जाताना लगेज उचललं होतं आणि आता येताना आमचं, नाहीतर प्रत्येक हॉटेलमध्ये म्हणजे आम्ही आमचं लगेज गाडीतून काढलं जायचं, आमच्या रूमपर्यंत पोहोचवलं जायचं आणि जेव्हा आम्ही रूम सोडणार असो तेव्हा फक्त आम्ही रूमच्या बाहेर ठेवायचं आमचं लगेज, परत ते बॅगमध्ये तिथं ठेवून त्यांच्या गाडीमध्ये ठेवून आम्हाला परत दुसऱ्या हॉटेलवरती ते आमच्या रूमच्या बाहेर मिळायचं. त्यामुळे कुठेच ती पण धावपळ नाही करण्याची. त्याच्यानंतर त्यांच्याकडे स्पेशली मेडिकलचं जे काय असेल ते सामान, उलट्या झाल्या तर ते सुद्धा त्यांनी ते काय म्हणतात त्याला, पाउचेस हे ते सगळं सगळं कॅरी केलेलं असायचं टूर मॅनेजरने.
आणि प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही ट्रॅव्हल करायचो, लॉंग ट्रॅव्हल असेल किंवा एका शहरातून दुसऱ्या शहरात जायचं असेल, जसं जसं मध्ये मध्ये 270 किलोमीटरचा रस्ता असायचा, 300 किलोमीटरचा रस्ता असायचा, तर मग छोटे मोठे गेम्स खेळायचो. म्हणजे पूर्ण लेडीज ज्या आहेत त्यांना बिझी कसं ठेवता येईल, त्यांना कंटाळा कसा येणार नाही, तर ह्याची काळजी पूर्ण टूरमध्ये टूर मॅनेजरकडून तरी घेतली गेले. आणि स्पेशल आमचा जो एंडिंगचा फॅशन शो होता, तर तिथे तर खूप वेल ऑर्गनाइज्ड होतं सगळं, खाण्यापिण्याचं सगळं. आम्ही मस्त मजा केली, छान एन्जॉयमेंट केलं. म्हणजे ह्या पूर्ण लेडीज स्पेशलमध्ये मला शिकण्यासारखं एक होतं की सगळ्या ज्या लेडीज जमल्या त्या खूप वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेल्या होत्या. प्रत्येकीनं अतिशय चांगलं काम केलेलं आहे तिच्या क्षेत्रामध्ये आणि त्या असं वाटलंच नाहीत की कोण एवढं, अरे बापरे एवढ्या मोठ्या आहेत आणि हे आहेत. एकदम मिळून मिसळून राहिलो आम्ही सगळे, खूप एन्जॉय केला. एंडिंगच्या दिवशी तरी भरपूर एन्जॉय केला. आणि याच्यामध्ये एक शिकता आलं की खूप साऱ्या स्वभावाच्या लेडीज असू शकतात आणि प्रत्येकीचं काही ना काहीतरी स्ट्रगल असतं. आणि याच्यामध्ये आम्हाला स्टार्टिंगलाच एक सांगण्यात आलं की कुणी कुणाला जज करायचं नाही, ही अशीच कपडे घातली, ती तशीच वागली किंवा ती तसंच खाते किंवा ती तशीच बोलते, कुणीच कुणाला जज करायचं नाही. आपण आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या मागे सोडून 8 दिवस एन्जॉय करणार आहोत आणि त्याच्यावरतीच लक्ष द्यायचं. आणि वीणा मॅडमचं तेच होतं असेल मे बी मोटिव्ह की लेडीज स्पेशल ऑर्गनाईज करण्याचं, की जेव्हा फॅमिली ट्रिपमध्ये आपण जातो तेव्हा कंटिन्युअसली आपलं लक्ष असतं की मुलाचं, नवऱ्याचं, सासू सासऱ्यांचं बघणं, आपण स्वतः एन्जॉयच नाही करू शकत, म्हणूनच त्यांनी लेडीज स्पेशल ऑर्गनाईज केली. आणि याच्यामध्ये प्रत्येकीनं स्वतः एन्जॉय केलेला आहे, म्हणजे स्वतःचे आवडते कपडे, डान्स असू देत, बोलणं असू देत, दंगा असू देत, जो की आपण फॅमिली ट्रिपमध्ये करू शकत नाही सहसा. काही जणांना काही रेस्ट्रिक्शन होतं, काही जण करू शकतात. तर हे ह्या ट्रिपमध्ये मस्त एन्जॉय केलं. त्यामुळे मी दरवर्षी एक तरी लेडीज स्पेशल करायचं असं ठरवलं. नाहीतर लेडीज स्पेशल नाही करता आलं तर माझी जी गँग आहे, म्हणजे माझे जे चाइल्डहुड फ्रेंड्स आहेत, त्या आपण हे ट्रिप बघून मला मेसेज केला की धनश्री आपण ऑर्गनाईज करायचे, आपण जायचं. माझा मोठा ग्रुप आहे, त्या त्या सगळ्यांना वर्षभर कन्व्हिन्स करून ते टाईम पूर्ण आम्हाला काढावा लागेल. नीताला पण म्हटलं तुझे पण फ्रेंड्स असेल तर आपण तशी करूया ट्रिप हवं तर, की आपले आपले फ्रेंड्स तशी पण कस्टमाइज करता येते. फॅमिली ट्रिप पण तुम्ही करू शकता, म्हणजे तुमचे फ्रेंड्स फॅमिली फ्रेंड्स असतील तर ते सुद्धा एकत्र करून तुम्ही तुम्हाला जिथे जायचं आहे तर ती कस्टमाइज करून घेऊ शकता. तुम्हाला एक टूर मॅनेजर एक दिला जातो, तुम्ही सगळी माहिती काढून घेतली त्याच्या बाबतीत. त्याच्यानंतर काही ग्रुप टूर पण असतात, काही ट्रेकिंग टूर पण असतात. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वीणावर्ल्डच्या ऑफिस, म्हणजे तुम्ही गुगल वगैरे केलं तर तुम्हाला मी जसं म्हटलं विद्याविहारचं ऑफिस आहे किंवा इकडे, तर तिथेही जाऊन तुम्ही विचारू शकता. माझ्याकडे कोणताही ऑफिशियल त्यांचा नंबर नाही आहे, माझ्याकडे फक्त त्या टूर मॅनेजरचे नंबर आहेत. आता माझे काही फ्रेंड्स आहेत त्यांना पण जायचं आहे, त्यांनी माझी ट्रिप बघून सांगितलं तर त्यांना मी त्यांचा नंबर दिलेले आहेत की यांच्यासाठी इन्क्वायरी रेज करा म्हणून. तर हा असा अनुभव होता. आम्हाला एवढा खर्च आला होता. शॉपिंगचा पण खर्च एक 15-20 हजारपर्यंत गेला. सगळ्यांसाठी ज्या ज्या गोष्टी घेतल्या आणि सगळ्यांसाठी ज्या गोष्टी आणलेल्या आहेत त्या अशा कुणाला कमी आणलेल्या आहेत, कमी किमतीच्या असं नाही, त्या त्या वस्तू त्या त्या व्यक्तीला आवडणाऱ्या आणि त्या त्या व्यक्तीला सूट होतील अशा आणल्या आणि त्यांना त्या गोष्टी आवडतील. म्हणजे त्याला मला बऱ्यापैकी सगळ्यांची आवड माहीत आहे, त्याच्यामुळे त्यांना आवडणाऱ्या गोष्टी घेऊन आल्या आणि प्रत्येकाला ती गोष्टी दिलेली आहेत. काही जणांना व्हिडिओवरून दाखवलं तर प्रत्येकाला ती ती गोष्ट आवडलेली आहे, कारण फॅमिली माझी आहे, त्याच्यामुळे मला माहीत आहे की त्यांना कुठल्या गोष्टी आवडू शकतात, कुणाला गोष्टी आवडू शकत नाही. सो हे असं होतं. <clears throat> ड्रेसेसच्या बाबतीत खूप जणींनी विचारत की ह्याची लिंक दे, तर कोणत्या गोष्टीच्या लिंक आहेत, कोणते ड्रेस कोणत्या कुठून घेतलेले आहेत आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करेन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही अशी टूर वीणा वर्ल्डसोबत सुद्धा करू शकता, केसरीसुद्धा सोबत करू शकता, कारण केसरी आणि वीणा वर्ल्ड एकच आहेत. केसरी पाटील हे वीणा मॅडमचे वडील आहेत आणि त्यांचं ते जे आहेत दोन्ही कंपन्या सेमच आहेत, काही फरक नाही आहे. तर कुठेही तुम्ही करू शकता, तुम्हाला जिथं कम्फर्टेबल वाटेल जिथं. फक्त काही गोष्टीमध्ये दोन्ही कंपन्यांमध्ये कसं की काही काही गोष्टींमध्ये थोडंसं म्हणजे राहण्याचा आणि याचा डिफरन्स आहे, हॉटेल्सचा वगैरे, बाकी कुठल्या गोष्टीमध्ये एवढा नाही आहे. तर तुम्हाला जिथे कुठे करायचं असेल तिथे तुम्ही करू शकता. मला वीणा वर्ल्डचा चांगला अनुभव आला, कारण मी तिथूनच टूर दोन केलं, त्यामुळे मी त्यांचा जो रिव्ह्यू आहे तो देऊ शकले. केसरीसोबत जेव्हा करेन तेव्हा त्यांचा रिव्ह्यू मी नक्कीच देईन तुम्हाला. चला आपण परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.